नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. PM किसानचा 16 हप्ता आता लवकरच म्हणजेच या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे व तसेच काय तारीख आहे व संपूर्ण अपडेट जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 15वा हप्ता वितरित होऊन बरेच दिवस झाले असून आता सर्व शेतकरी बांधव 16व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्या अगोदर गेल्या 26 जानेवारीला PM किसानचा 16वा हप्ता येणार असल्याचे बऱ्याचशा न्यूज येत होत्या, परंतु आता अखेर शेतकरी बांधवांची प्रतीक्षा ही संपली आहे. मित्रांनो, PM किसान योजनेद्वारे भारतातील सर्व शेतकरी बांधवांना दर 4 महिन्याला 2-2 हजार रुपयांचे वितरण म्हणजेच प्रतिवर्षी एकूण मिळून 6,000 रुपयांचे वितरण हे केले जाते. सदरील योजनेअंतर्गत 11 कोटी 80 लाख शेतकऱ्यांना हप्त्याचे वितरण केले जात आहे व तसेच आपल्याला सुद्धा येणाऱ्या 16व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर ह्या 5 गोष्टी आवश्यक कराव्या लागतील, ज्यामध्ये प्रथमतः आपले आधार कार्ड हे बँक अकाउंटशी लिंक करायचे आहे. त्यानंतर सातबारा हा कृषी अधिकाऱ्याकडून म्हणजेच लँड सीडिंग करून ऑन करून घ्यायचे आहे व तसेच आपले नाव PM किसानच्या पोर्टलवरती बरोबर आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचे आहे. जर चुकीचे असेल तर बरोबर करून घ्यायचे आहे. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे eKYC करून घ्यायची आहे. जर तुमची पहिलीच eKYC झाली असेल तर परत करण्याची गरज नाही, परंतु तुमची eKYC झाली नसेल तर तुम्हाला eKYC करणं हे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, येणारा 16वा हप्ता हा कधी मिळणार आहे याविषयी माहिती घेऊ. तर मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पात आपणा सर्व शेतकरी बांधवांसाठी मोठी घोषणा झाली आहे. PM किसान सन्मान निधी योजना अजून पुढे सुरू राहणार असल्याचे घोषित केले आहे. आतापर्यंत न्यूज येत होत्या की PM किसान योजना ही 2024च्या अर्थसंकल्पात बंद करण्यात येणार आहे, परंतु आता सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आहे की सदरील योजना ही पुढे सुद्धा सुरू राहणार आहे. व तसेच मित्रांनो, PM किसानचा 15वा हप्ता हा 15 ऑक्टोबरला शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता. तर त्याचप्रमाणे येत्या फेब्रुवारी महिन्यातील 10 ते 15 तारखेपर्यंत येणारा PMचा 16वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर अशी मोठी अपडेट आज समोर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तर अशाच नवनवीन माहितीसाठी Mahiti Station YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.